वाचाल तर वाचाल हे सरकार प्रणीत वाक्य आपण अनेक वेळेला ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे. त्याच्याबद्दल विविध लेखकांकडून चर्चासुद्धा ऐकलेल्या आहेत. वाचन करणे ही एक कला आहे. ती कला आधी आपल्याला माहिती करून घेऊन शिकायला पाहिजे आणि त्याबर हुकूम वाचन करायला शिकलं पाहिजे. कारण वाचन करताना आपलं पूर्ण अवधान त्या विषयामध्ये असलंच पाहिजे, म्हणजे आपल्याला शब्दार्थही कळेल, भावार्थही कळेल आणि रीडिंग बिटवीन the lines असं जे म्हणतात की त्या दोन ओळींमध्ये एक वेगळा गर्भितार्थ सोडलेला असतो, तोही कळेल. ज्याप्रमाणे श्रवण करणे ही एक कला आहे, त्याचप्रमाणे वाचन करणे ही सुद्धा एक कलाच आहे.